आणि या समोर असा वटवृक्ष आहे, श्री स्वामी समर्थ मंदिर.
त्या स्वामी भक्तांनी श्री समोर व देवस्थान कार्यालयात संपर्क साधावा.
नमस्कार मंडळी, कसे काय, मजेत ना? मी नितीन चव्हाण आपल्या भक्तिमय चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर आता आपण पोहोचलो अक्कलकोट स्टेशनला. या ट्रेनने आपण इल्लो. तर या ट्रेनचं नाव आहे चेन्नई एक्सप्रेस आणि हा असा अक्कलकोट स्टेशन. चला मंडळी, आता आपण स्टेशनच्या बाहेर जाऊन स्वामी महाराजांच्या मठात जाऊ, टमटम पकडूया. आणि हे असं आम्ही आणि ह्याला वातावरण खूपच सुंदर आणि थंड असं. आणि हैसून समोर आम्ही इलाव. स्टेशनच्या बाहेर इलास की तुमका अशी समोर टमटम दिसत. टमटम तुमका मठापर्यंत सोडीत. तसेच तुम्ही पुढे गेलास की श्री स्वामी समर्थ मंडळ ट्रस्ट अन्नछत्र आणि निवासस्थान असा. जसे तुम्ही आतमध्ये गेलास की स्वामी महाराजांना दर्शन होईल. हय ह्या मंडळ ट्रस्ट हा, हय तुमका रावाची सोय होईल. आई माझी वाट बघत होती कधी रूम बुक करते तो. मग काय लगेच बुक रूम केलंय. ग्रुप नेला असतं हॉलमध्ये राहा आणि फॅमिली असं रूममध्ये राहा. स्टेशन समोरच तुमका गल्ली भेटत, थंयसून तुमका आतमध्ये जाऊ. मग काय लगेच फ्रेश झालो, आंघोळ बिंघोळ केलो आणि स्वामी महाराजांच्या दर्शनाक गेलो. आणि या बघा समोरच श्री स्वामी समर्थांचा मठ असता, थंयसून तुमका आतमध्ये जावचा. मग आमची आई काय थांबता, चलली पुढे. आणि ताई वाट बघत होती बहीण कधी येता तिची. चांगलं येता येता चल पुढे तू. तेव्हा भावाशी म्हणता पाठी जा अजून इली नाही. तेव्हा म्हणलं नाही रे बाबा चल तू पुढे, येत ती. नशीब ऐकलो आणि चल म्हटल्यान पुढे.
चला पुढे चला. स्वामी भक्तांना नम्र सूचना, दर्शनात जात असताना आपली डावी आपल्यासोबतच असते.
कर द्या.
दर्शनात जात असताना आपली डावी आपल्यासोबतच असते.
तर मंडळीनो फायनली आपण पोचलो स्वामी महाराजांच्या मठात.
गाभाऱ्यासमोर दर्शन घेत असताना आपली डावी आपल्यासोबतच असते.
या समोर दिसता तुमका. आणि गर्दी तर प्रचंड होती.
गाभाऱ्यासमोर दर्शन घेत असताना आपली डावी आपल्यासोबतच असते.
गाभाऱ्याच्या आतमध्ये मन प्रसन्न करण्यासारखे वातावरण होता, मन शांत झाला.
या स्वामी भक्तांना यथाशक्ती देणगी द्यायची असते.
बघा कसा वाटतं.
त्या स्वामी भक्तांनी श्री समोरील बाजू व देवस्थान कार्यालयात संपर्क साधावा. यथाशक्ती देणगी द्यायची असते.
आणि या समोर असा वटवृक्ष आहे, श्री स्वामी समर्थ मंदिर.
त्या स्वामी भक्तांनी श्री समोर व देवस्थान कार्यालयात संपर्क साधावा.
आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही म्हणून बाहेरनंच व्हिडिओ काढला
गाभाऱ्यातील दर्शनाला दर्शन घेत असताना आपले मंदिर आपल्यासोबतच.
आणि आमचं दर्शन करून झाला. दर्शन करून झाल्यावरती मन प्रसन्न झालं. तर मंडळीनं तुम्ही कधी येतास स्वामी महाराजांच्या मठात अक्कलकोटला? मंडळीनो दर्शन करून घ्यावा श्री स्वामी महाराजांचं आणि कमेंट्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. आणि समोरच स्वामी महाराजांचो भलो मोठो फोटो, खूप जण फोटो काढत होते, तर आम्ही पण काढला. मग जरा हे बसला स्वामी महाराजांचं नाम जप करत. हाय सर्वजण आपापले इच्छा धरून हे धागे बांधत होते. तर बघा कितीशे धागे बांधलेले आहेत हे. मंदिरात आरती चालू होती, तर सर्वांका या मंडपात जमा राहावा सांगल्याने, कारण की आतमध्ये गाभाऱ्यात कोणाक येत नव्हते. तर बक्षालाच किती गर्दी होती, किती भाविक जण होते. मंडपाच्या समोरच स्वामी महाराजांचं मंदिर आहे. ते दिसता का तुमका माहित आहे, माका दिसत होता. ते आरती चालू होती. मग दुपारी का जेवक भेटला ना अन्नछत्रेत, कारण की खूपच लेट झाला होता आमका. मग रातच्याक आम्ही निघालो परत अन्नछत्रेत. तर थंय टायमिंग होतो आठचो अन्नछत्रेचो जेवचो. जेवक तर टायम होतो. मग आतमध्ये आमका छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक दिसला आणि त्याच्या समोरच कारंजे उडत होते. तर बायको बोलत होती, हा बघा कारंजे उडतात ते. मग थांबलो आम्ही हे बघत कारंजे. तुम्ही बघा खूपच सुंदर असे उडत होते. लाइटिंग तर खूपच भारी केल्यानी. आणि तसेच तुम्ही पुढे गेलास की तुमका तुळजाभवानी मातेचं मंदिर भेटत. ता सुद्धा अक्कलकोट मध्येच असा. खूप सुंदर अशी मूर्ती असा.
मंदिराच्या बाजूक तुमका असा मोठा भला मोठा गार्डन असा, तर लहान मुलासाठी खेळण्याक पण चांगलीच जागा असा आणि बसा उठाक पण जागा मस्त असा. गार्डनच्या मध्ये स्वामी महाराजांची सुंदर अशी मूर्ती असा, खूपच छान असा. आईक वाटलं तुझा फोटो काढते, पण तिका सांगलंय व्हिडिओ बनवते. तर मंडळीनं म्हणा, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरू अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मग काय, जेवणाचा टाइम झालो, लाईनीत उभे राहिलो. पुरुषांसाठी आणि महिलांसाठी एक वेगळी जागा असता बसा. मग घेतलंय महाप्रसादाचा लाभ. मग मंडळीनं तुम्ही कधी काढतास अक्कलकोटची तिकीट? मग दुसऱ्या दिवशी आमची मुंबई जाऊची तिकीट होती, तर टमटम पकडला सकाळी आणि सोलापूर स्टेशनला गेलो. आणि मंडळी ह्या बघा सोलापूर स्टेशन खूपच सुंदर आणि छान होता, या एअरपोर्ट सारखे वाटत होता. मग काय आतमध्ये गेलो, ट्रेन तर आपली स्टेशनला लागणच होते. कमेंट्स करून सांगा ही कोणती ट्रेन होती आपली. तर चला मंडळीनो, बाय बाय. आता भेटू पुढच्या नवीन व्हिडिओत. तो तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ कसं वाटलो कमेंट करून सांगा, व्हिडिओ लाईक करा. चला मग, श्री स्वामी समर्थ.